नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आधुनिक भारताचा इतिहास यावरील आपण काही नेहमी विचारणारे प्रश्न आपण बघत आहोत. या प्रश्नावरून तुम्हाला समजून येणार की आधुनिक भारताच्या इतिहासावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येतात. तर हे प्रश्न समजून तुम्ही तुमच्या अभ्यासाला एक चांगली दिशा तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला आपण प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला बघा, पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात खालीलपैकी कोण सहभागी होते? म्हणजे मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व बघितलं तर पांडुरंग बापट यांनी केलं, पण यांच्यासोबत आणखी खालीलपैकी कोणते व्यक्ती होते? त्याचं उत्तर येथे बघितलं तात्यासाहेब करंदीकर. मग हा जो मुळशी सत्याग्रह होता कोणत्या वर्षी झाला होता? तर लक्षात असाल एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीस. म्हणजे हा जो सत्याग्रह होता एकूण तीन वर्ष चाललेला आहे. हे दिनांकसुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, बघितलं तर मुळशी सत्याग्रह करण्याचे कारण कोणते? म्हणजे मुळशी सत्याग्रह करण्याचे कारण कोणते? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. बघितलं तर चोपन्न गावे पाण्याखाली जाणार होती. याचं कारण काय? तर टाटा कंपनीचा एक जलविद्युत प्रकल्प होता. या जलविद्युत प्रकल्पामुळे बघितलं तर चोपन्न गावं पाण्याखाली जाणार होते, म्हणून मुळशी सत्याग्रह करण्यात आला आणि त्याचं नेतृत्व बघितलं तर पांडुरंग बापट. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे रिकामी जागा होमरूल चळवळीतले सक्रिय कार्यकर्ते होते. म्हणजे जे अभ्यंकर होते हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे होते? त्याचं उत्तर येथे बघितलं तर विदर्भ. आणि विदर्भ म्हटलं तर लक्ष ठेवसान यवतमाळ. यवतमाळचे कोण तर बघितलं तर बापूजी अणे. हा एक पण प्रश्न भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे बापूजी अणेवर. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, वासुदेव बळवंत फडके सुरुवातीला रेल्वे खात्यात लिपिक होते, नंतर कोणत्या खात्यात लिपिक होते? म्हणजे वासुदेव बळवंत फडके हे सुरुवातीला रेल्वे या खात्यामध्ये लिपिक होते, नंतर कोणत्या? त्याचं उत्तर येथे बघितलं तर लष्करी. आणि हे बघितलं तर वासुदेव बळवंत फडके यांना आपण बघितलं तर आद्य क्रांतिकारक म्हणतो. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, दामोदर हरी चाफेकरांचे आत्मचरित्र कोणते? दामोदर हरी चाफेकर यांचे आत्मचरित्र कोणते असा आपल्याला प्रश्न विचारला. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक. त्याचं उत्तर येते बघितलं तर शोधगंगा. आता यांनी कोणाची हत्या केली होती तर रॅडची हत्या केली होती. कधी? तर अठराशे सत्तावन्न. तर हे पण थोडंसं लक्ष ठेवा, कधी कधी व्यक्ती आणि वर्ष हे दोन्ही पण विचारले जातात.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, गदर पक्षाच्या संपादक सदस्यापैकी खालीलपैकी कोण होते? बघा, गदर पक्षाच्या संपादक सदस्यामध्ये त्याचं उत्तर इथे बघितलं तर लक्षात राहू द्या, पांडुरंग खानजोंगे. आता पांडुरंग खानजोंगे यांचा जो जन्म आहे हा जन्म बघितला तर वर्धेतला आहे, वर्धा वर्धा. त्याचबरोबर हे एक बघितलं तर कृषी शास्त्रज्ञ होते, कृषी शास्त्रज्ञ. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी जन्म आणि हे कृषी शास्त्रज्ञावर प्रश्न येऊ शकतो. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. मी कधीही माफी मागणार नाही हे चरित्र खालीलपैकी कोणाचे? बघा, प्रश्न आहे, मी कधीही माफी मागणार नाही हे चरित्र खालीलपैकी कोणाचे? तर याचं उत्तर इथे बघितलं तर पांडुरंग सदाशिव खानजोंगे. हे पूर्ण नाव लक्षात ठेवा, कधी कधी पूर्ण नाव सुद्धा परीक्षेमध्ये विचारतात. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्ष द्या. वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र घेणारे समाजसुधारक कोण? लक्षात राहू देऊ, वकीलपत्र घेणारे समाजसुधारक कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर इथे बघितलं तर गवा जोशी. आता गवा जोशी यांनी बघितलं तर एक सार्वजनिक सभेची स्थापना केली होती, तर ती बघितलं तर दोन एप्रिल, लक्ष ठेवसान, दोन एप्रिल अठराशे सत्तरमध्ये. कोणची सभा? तर सार्वजनिक सभा. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवसान, गवा जोशी. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील व्यक्तीपैकी कोणती व्यक्ती दारुगोळा आणि बंदुकीच्या कारखान्याचा नकाशा करून देणारे यांत्रिकी अभियंता होते? म्हणजे खालीलपैकी कोण बघितलं तर दारुगोळा आणि बंदुकीचा कारखाना याचा नकाशा तरुण, तयार करून देणारे यांत्रिकी अभियंता होते. तर याचं उत्तर इथे बघितलं तर भालचंद्र केतकर. कोण? तर भालचंद्र केतकर. हा पण प्रश्न भरपूर वेळा परीक्षेमध्ये आलेला आहे आणि हा विचारू शकतात सुद्धा. पुढचा प्रश्न आहे, रंगो बापूजी गुप्ते यांनी कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? म्हणजे रंगो बापूजी गुप्ते यांच्यासोबत कोण विश्वासघात केला होता, खालीलपैकी कोण होतं? त्याचं उत्तर येते कृष्णाजी सिंदकर, कृष्णाजी सिंदकर. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिश आणि भिल्ल यांच्यातील कोणत्या युद्धात कॅप्टन हेनरी मारला गेला? कॅप्टन हेनरी आहे मुलांनो, ते थोडंसं माझ्या याच्यामध्ये चुकलेलं आहे टाईप करताना. कॅप्टन हेनरी, कॅप्टन हेनरी लक्षात ठेवसान, कॅप्टन हेनरी मारला गेला कोणत्या युद्धामध्ये? तर याचं उत्तर इथे बघितलं तर नांदूर शिंगोटे. हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्ष द्या. पुणे, सोलापूर, सातारा भागात सरकारविरुद्ध शेतकऱ्यांनी शेतकरी उठाव कधी सुरू केला? जो शेतकरी उठाव होता हा बघा पुणे, सोलापूर आणि सातारा, पण हे कोणत्या वर्षी, दिनांक पण आपल्याला परीक्षेमध्ये विचारते, त्यासाठी लक्ष द्यायचं. बारा मे अठराशे पंच्याहत्तर, बारा मे अठराशे पंच्याहत्तर. पुढचा प्रश्न आहे बघा, एखाद्या शेतकऱ्याला कर्ज न फेडता आल्यास अटक करणे आणि तुरुंगात टाकणे हे बंद केले, ही तरतूद कोणत्या ॲक्टनुसार? म्हणजे सुरुवातीला कर्ज न फेडले तर त्यांना अटक आणि तुरुंगात टाकले जात होते. नंतर एक ॲक्ट पारित झाला, त्याच्यानंतर हे काय झालेलं आहे, कॅन्सल केलं, म्हणजे ही तरतूद काढून टाकली. ते कोणता ॲक्ट? तर त्याचं उत्तर इथे बघितलं तर the Deccan Agriculture Relief Act. लक्षात ठेवसान, the Deccan Agriculture Relief Act हा कधी, तर बघितलं तर अठराशे एकोणऐंशी, अठराशे एकोणऐंशी. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. हाताने विणलेल्या खादीचा वेश परिधान करून राज्य दरबारात कोण उपस्थित होते? म्हणजे बघा, स्वतःच्या हाताने एक खादा खादीचा काय केलं, एक वस्त्र तयार केलं होतं, ते घालून कोण राजदरबारात उपस्थित होतं? त्याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक एक, गवा जोशी. पुढचा प्रश्न आहे बघा, राष्ट्राच्या उन्नतीसाठी स्थानिक उद्योग वाढवण्यावर भर देणारे समाजसुधारक कोण? म्हणजे राष्ट्राची उन्नतीसाठी बघितलं तर स्थानिक उद्योगावर भर देणारे खालीलपैकी समाजसुधारक कोण? तर याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक न्यायमूर्ती रानडे, म्हणजे पहिल्या क्रमांकाचं ऑप्शन. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. बघा, देशभक्तीचा प्रसार करण्याच्या उद्देशाने आत्मनिष्ठ युवती समाजाची स्थापना नाशिकमध्ये कोणी केली? लक्ष द्या, आत्मनिष्ठ युवती याची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक तीन, येसुबाई बाबाराव सावरकर. म्हणजे हे बाबाराव सावरकर बघितलं तर वीर सावरकर यांचे भाऊ आणि त्यांची पत्नी येसू. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. कोणत्या संघटनेचे काम श्रीमंत लोकापुरते मर्यादित होते मर्यादित होते त्यामध्ये सर्वसाधारणाचा सहभाग नव्हता? म्हणजे कोणते काम बघा, कोणत्या संघटनेचे काम हे फक्त श्रीमंत लोकापुरतेच होते, ती कोणती, असा आपल्याला प्रश्न विचारला. याचं उत्तर येथे बघितलं तर बॉम्बे असोसिएशन. कोणचे लक्ष ठेवसान? बॉम्बे असोसिएशन. याची स्थापना कधी झाली तर लक्ष राहू दे, सोळा ऑगस्ट अठराशे ब्याऐंशी सॉरी अठराशे बावन्न. ही एक कॉन्सेप्ट लक्ष ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोठे आदिवासी भिल्लाचा उठाव तीव्र स्वरूपाचा झाला? म्हणजे कोणत्या ठिकाणी बघितलं तर आदिवासी भिल्लांचा उठाव तीव्र स्वरूपाचा होता असा आपल्याला प्रश्न विचारायला आहे. तर याचं उत्तर येथे बघितलं तर खानदेशामध्ये. कुठे तर खानदेशामध्ये.
पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. सन अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोणी उठाव केला? अठराशे एकोणचाळीसमध्ये बघा पुणे या ठिकाणी कोणी उठाव केला? त्याचं उत्तर इथे बघितलं तर कोळ्यांनी. कोळ्यांनी कुठे केला? पुणे. आणि दिनांकसुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, पोलीस खात्यातील कोळी म्हणजे रामजी अंगाडिया यांनी राजीनामा देऊन कोळी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्या वर्षी उठाव केला? म्हणजे कोळी समाजाचे जे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्या वर्षी उठाव केला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक पहिला, अठराशे चोवीसमध्ये. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. बघा एकोणीसशे पन्नास म्हणजे सॉरी सॉरी एकशे पन्नास कोळ्यांनी वेढा घातलेला सरकारी खजिना घोड नदी काठावरील उठाव कोणी घडवला किंवा कोणी दडपला? म्हणजे जो घोड नदी काठावरचा जो उठाव होता तो कोणी दडपला, म्हणजे त्या अधिकाऱ्याचं नाव विचारलेलं आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर कॅप्टन रोज, कॅप्टन रोज यांनी हा का म्हणतो उठाव दडपला. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. वासुदेव बळवंत फडके यांचा यांचा देशप्रमाणे प्रमाणे उभळलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष असा गौरव कोणत्या वृत्तपत्रात केला? कोणत्या वृत्तपत्रात केला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या वृत्तपत्रात? त्याचं उत्तर इथे बघितलं तर अमृत बाजार, अमृत बाजार या वृत्तपत्रामध्ये त्यांचा आला इथे गौरव करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे बघा, पुसदचा जंगल सत्याग्रह ही घटना रिकामी जागा याच्यातली आहे. कोणत्याच्यातली आहे? तर लक्ष द्यायचं सविनय कायदेभंग. कोणी केली होती? तर बापूजी अणे यांनी. आणि कोणत्या दिवशी केली होती? तर लक्ष द्यायचं दहा जुलै एकोणीसशे तीस रोजी, दहा जुलै एकोणीसशे तीस रोजी. पुढचा प्रश्न बघा, दहीहंडा सत्याग्रह कोणत्या शहरात झाला? दहीहंडी सत्याग्रह होता हा कोणत्या शहरात झाला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते बघूया ऑप्शन क्रमांक चार, अकोला येथे. आपण बघितलं मुलांना एकूण एकूण पंचवीस प्रश्न घेतले. हे पंचवीस प्रश्न बघितले तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे होते. प्रश्न चांगले वाटले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.